श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम् कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. भगवद्गीतेचा पहिल्या अध्यायातला 39वा श्लोक. कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. हे जनार्दन, दासोपंत या शब्दावरती भाष्य करतात पहिलं या श्लोकातले. हे जनार्दन, तरी आम्ही तव सावधान, जनार्दनाऐके वचन, आमुते राज्य आणि तृण सारिखेची, शरीरची जेथ नश्वर, तेथ राज्य कवणाते स्थिर, आणि प्राचीन ते बळवत्तर भोगासी जै, तै राज्य हे कवणाचे, तै राज्य हे कवणाचे, प्राचीन सारावे पूर्वीचे, अनिवार आगम तयाचे, ते आपे आप येती. कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. हे जनार्दना, तरी आम्ही तव सावधान, तरी आम्ही सावधान आहोत, सावध आहोत, आम्हाला ज्ञान आहे. काय ज्ञान आहे, काय कळलंय? जनार्दना ऐके वचन. गंमत आहे म्हणजे अर्जुन हे भगवंताला सांगतोय, भगवंतानी जे अर्जुनाला सांगायचंय तेच अर्जुन भगवंताला इथे सांगतो. जनार्दना ऐके वचन, हे भगवंता, हे जनार्दना, माझं ऐक. आमुते राज्य आणि तृण सारिखेची. आम्हाला हे ज्ञात आहे, आम्हाला हे ज्ञान आहे की भौतिकाचा पसारा खोटा आहे. जितकं किमतीचं राज्य आहे त्याच किमतीचं आमच्या समोर गवत आहे, किंवा किंबहुना आम्हाला हे राज्य तृणासमान आहे, गवतासमान आहे, पालापाचोळ्याप्रमाणे. आम्हाला राज्याची लालसा नाही, सत्तेची लालसा नाही, राज्योपभोगाच्या लालसेमध्ये आम्ही नाहीत, आम्हाला त्याचा मोह नाही, आम्हाला दोन्ही सारखं आहे. हे अर्जुन सांगतोय भगवंताला. दासोपंतांची ही गंमत आहे की हा जो संवाद आहे तो बहुतांशी भगवंतानी केलेला आहे खरं तर, पण दासोपंतांच्या गीतार्णवामध्ये अर्जुन मोठा चाणाक्ष आहे, अर्जुन मोठा तैलबुद्धीचा आहे. मुळात तो आहेच, तो गीतेतही आहेच, पण त्याची ती तैलबुद्धी दासोपंतांनी साक्षात प्रकट केली आहे. आणि म्हणून बघा, भगवद्गीतेमध्ये अर्जुन जितका बोलत नाही तितका तो गीतार्णवामध्ये अधिक बोलतोय. गीतार्णवामध्ये अर्जुनाला पडलेले अनेक प्रश्न आहेत, जे प्रश्न तुमच्या माझ्या मनातले आहेत आणि तुमचा माझा प्रतिनिधी म्हणून अर्जुन हे प्रश्न भगवंताला विचारतोय किंवा त्याच्या मनातलं काही निवेदन करतोय. बऱ्याचदा ते अभिमत आहे, मनोगत आहे, निवेदन आहे, स्वमत आहे. आणि हे सांगत असताना अर्जुनाचं माध्यम दासोपंतांनी वापरलंय भगवद्गीतेच्या या निवेदनासाठी. आमुते राज्य आणि तृण सारिखेची. भगवंता, हे मला माहिती आहे, हे आम्हाला माहिती आहे, आम्हाला म्हणजे पांडवांना, की हे राज्य हे क्षणिक सुखाचं आहे, भौतिकाचा मोह आम्हाला नाही आणि आम्हाला हे तृणासमान आहे, गवतासमान आहे. अरे शरीरची जेथ नश्वर तेथ राज्य कवणा ते स्थिर. जिथे हा देहच कायम स्वरूपाचा नाही, जो स्थिर नाही, जो शाश्वत नाही, नश्वर आहे, तो राहणार नाही हे सगळ्यांना ज्ञात आहे. तर मग राज्याची काय कथा? ते कसं स्थिर असेल बरं? जिथे राज्य चालवणारा जीव हा खुंटीचा पक्का बांधलेला नाही, तो बदलत राहणार आहे, तो स्थिर असणार नाही. आणि म्हणून शरीराची जेथे नश्वर तेथ राज्य कवणा ते स्थिर. जिथे शरीर, जो देहच आमचा शाश्वत टिकणारा नाही, तिथे या बळवत्तर आणि प्राचीन ते बळवत्तर भोगासी जयी. जो भोग समोर उभा राहतो त्याला कारणीभूत काय आहे? तर प्राचीन, प्राक्तन, पूर्वजन्मीचा पाप पुण्याचा संचय किंवा केलेली कर्म हे कारणीभूत आहेत. हे सांगण्याचं काय प्रयोजन आहे? अर्जुन हे भगवंताला सांगतोय की मला काय माहिती आहे किंवा आम्हाला काय माहिती आहे. देवा, आम्हाला हे माहिती आहे की हा देह नश्वर आहे. आम्हाला हे राज्य आणि गवत पालापाचोळ्यासारखंच आहे, सारखंच आहे. आणि आम्हाला हेही माहिती आहे की हे जे समोर उभं ठाकलंय ते आमचं प्राक्तन आहे. म्हणून सुखाचा अथवा दुःखाचा जेव्हा प्रसंग येतो, भोग येतो, उपभोग येतो, त्या त्या वेळेला माणसाने हे जाणलं पाहिजे की हे दुसऱ्या कुणाच्या कारणामुळे किंवा दुसऱ्या कुणामुळे तरी घडतंय असं नाही, तर हे सर्वस्वी माझ्या कर्माचं फळ आहे. ही माझी जबाबदारी आहे. कुण्या दुसऱ्यानं काहीतरी केलं म्हणून माझ्या वाट्याला हे आलं हे मनात उद्भवू नये किंवा दुसऱ्याच्या माथी खापर फोडू नये. आपल्या दोषांचं, आनंदाचं, दुःखाचं, सुखाचं, कोणत्याही गोष्टीचं जे जे म्हणून भोगाला येतं ते ते तुमचं संचित आहे. आणि हेच अर्जुन भगवंताला सांगतो, हे भगवंता, हे आम्हाला माहिती आहे, प्राचीन ते बळवत्तर, प्राचीनाची सत्ता आहे, प्राक्तनाची सत्ता आहे, ते बलवत्तर आहे, ते शक्तिमान आहे आणि ते त्याचं खरं करतं. काय? प्राचीन, प्राक्तन. आणि म्हणून दैव जे घडवतं तेच घडत राहतं याची मला कल्पना आहे.
जे जे म्हणून भोगाला येतं त्याला केवळ केवळ आणि केवळ दैव कारणीभूत असतं. तै राज्य हे कवणाचे, प्राचीन सारावे पूर्वीचे, अनिवार आगमतयाचे ते आपे आप येते. आणि म्हणून हे मला पूर्ण मान्य आहे, मला कल्पना आहे की प्राक्तन भोगावं लागेल. जे नशिबात आहे ते सुख दुःख, जे वाट्याला आलं ते भोगल्याशिवाय म्हणजे पर्यायच नाहीत. जिथे मानवरूपात अवतार घेतलेल्या ईश्वराला सुद्धा पर्याय उरला नाही. कोणत्याही अवतारात बघा, पुराणांमधल्या अनेक कथा बघा, जेव्हा शिव जीव होऊन अवतरतो, देहधारण करतो, तेव्हा देहाचे सगळे विकल्प, वासना किंवा त्याचे स्वतःचे पूर्वजन्मीचे भोग भोगावे लागले. प्रत्यक्ष ऋषीमुनींना, देवादिकांना हे चुकलं नाही. तर तुम्ही आम्ही सामान्य माणसं आहोत. अचानक घटना घडतात, दुःखद घडतात, सुखद घडतात, अगदी दोन्ही. या दोन्हीसाठी तुमचे प्रयत्न, तुमचा अभ्यास, तुमचं इतर सगळं कारणीभूत आहे असं वाटत असलं तरी सुद्धा दैव बलवत्तर असतं हे आम्ही जाणून आहोत, अर्जुन सांगतोय. आणि म्हणून पूर्वीचं आमचं जे काही प्राचीन आहे, प्राक्तन आहे, ते भोगावं लागणार आहे याची मला कल्पना आहे. पुढे दासोपंत काय म्हणतात उद्याच्या भागात. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.